तर मंडळी, ही आहे माझी छोटीशी देवपूजा. तर इथे एका पाटावर मी वस्त्र टाकलेलं आहे लाल कलरचं आणि त्यावर हा देवपाट ठेवलेला आहे. इकडे माझ्याकडे गणपती, बाळकृष्ण आणि महादेवाच्या मूर्ती आहेत. तर ह्यांना सगळ्यात अगोदर मी स्नान घालते आहे आणि स्नान घातल्यानंतर महानुभाव पंथांच्या घरून आलेली असल्यामुळे मला देवळ डोक्याला लावायची सवय आहे. त्यानंतर मी देवांना चंदन लावते, कारण ह्या ज्या पितळेच्या मूर्ती आहेत ह्या नेहमी नेहमी दररोज हळद कुंकू लावल्यामुळे थोड्या लवकर खराब होतात, त्यामुळे ह्या मूर्तींना मी चंदन लावते आणि जे फोटो आहेत त्यांना हळदी कुंकू लावते. आणि त्यानंतर हा माझ्याकडे ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे. मी दररोज देवपूजा करताना ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण करते. किमान दोन तरी पानं मी दररोज ज्ञानेश्वरीचे वाचते. आणि ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण मी खूप अगोदरपासून करते, त्याचे खूप चांगले फळसुद्धा मला मिळते आहे. तर ज्ञानेश्वरी जर ग्रंथ घरी असेल तर तो दररोज नक्की वाचावा, हा असा एक नियमच आहे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्हीही दररोज वाचावा, कमीत कमी पाच ओव्या तरी वाचाव्यात. मलाही जेव्हा खूप जास्त काही गडबड असते तेव्हा मी कमीत कमी पाच ओव्या तरी वाचतेच. त्यानंतर माझी ही अर्धवट देवपूजा झाल्यावर श्रवण पण उठलेला होता. तो उठल्यानंतर त्याला पण मी जवळच घेते आणि त्याला पण थोडंसं म्हणजे देवपूजा करताना जवळ घेऊन बसवते, त्यालाही दाखवते ज्ञानेश्वरी वगैरे वाचताना चार शब्द त्याच्या कानावर पडतील, थोडेसे छान संस्कार रुजवले जातात यामधून आपल्या मुलांना. आणि हे एक संस्कार आपल्या मुलांना असलाच पाहिजे की दररोज त्यांना देवघराकडे नेऊन थोडंसं थोडा वेळ बसवणं किंवा देवांचे दर्शन घेणं, देवांना नमस्कार करणं, अंगारा लावणं, त्यांना आरती देणं हा एक आपल्याकडे नियम असायलाच हवा. कारण ह्यातून काय होईल की आपल्या मुलांचा जो धार्मिक दृष्टिकोन आहे तो बदलेल आणि थोडंसं त्यांचं तेवढंच मनही शांत राहील. तर त्याला मी थोडंसं असं ज्ञानेश्वरी जेव्हा वाचते तेव्हा जर जवळ असेल तर त्याचे बोट असे फिरवते आणि तेवढा वेळेस तो शांतही बसतो आणि थोडंसं त्याच्या मनामध्ये सुद्धा ते रुजलं जातं. तर त्यानंतर ही छोटीशी माझ्याकडे एक पुस्तिका आहे ज्यामध्ये हनुमान चालिसा आहे आणि श्रीरामांची स्तुती आहे. तर हे सुद्धा मी दररोज वाचते, हनुमान चालिसा आणि श्रीरामस्तुती. हे मी गेल्या एक दोन महिन्यापासूनच वाचते आहे, पण तेवढ्यातच मला एवढं छान त्याचं अनुभव आलेला आहे की माझ्या रागावरसुद्धा खूप आवर आलेला आहे आणि मनही खूप शांत राहते आहे. तर हनुमान चालिसा किंवा श्रीरामस्तुती हे सगळ्यांनी वाचलं पाहिजे असं एक माझं मत आहे, कारण त्याचं मला स्वतःला खूप छान अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी सांगते आहे. त्यानंतर मी अगरबत्ती लावलेली आहे आणि दिवासुद्धा लावलेला आहे. दिवा मी सगळ्यात अगोदरच लावते, जेव्हा देवाजवळ बसते तेव्हा अगोदर दिवा लावते आणि त्यानंतर देवपूजा सुरू करते. तर तर सगळ्यात शेवटी इथे आरती घेत आहे मी. आरती नंतर कापूर लावते, धूपदीप दाखवते देवांना आणि सगळ्यात शेवटी इथे तुळशीची पूजा करते मी. इथे माझ्या खिडकीमध्ये एका कुंडीमध्येच तुळस आहे, तर त्याच तुळशीची पूजा करते मी. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी एक माझा नियमच आहे की मी की मी चिमण्यांना दाणे टाकते इथूनच, म्हणजे तांदळाचे थोडेसे एक मुठभर दाणे टाकते त्या चिमण्यांना.
तर काय होतं की पंधरा वीस मिनटातच खूप साऱ्या चिमण्या येऊन दाणे टिपायला लागतात आणि ते दृश्य जेव्हा पाहते ना तेव्हा मनाला खूप समाधान मिळतं आणि खूप आनंद मिळतो. हा आनंद जो आहे ना तो आपल्याला कुठेही मिळणार नाही. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि हे काम आपण नित्यनेमाने केलं पाहिजे. ह्या पक्ष्यांना आपण नियमितपणे पाणी आणि दाणे टाकले पाहिजे. त्यामधून त्यांचा जो आशीर्वाद मिळतो ना तो कुठेही मिळत नाही. कितीही देवपूजा केल्याने तो आशीर्वाद मिळत नाही. तर मुक्या प्राण्यांचा जेवढा आशीर्वाद घेता येईल तेवढा आशीर्वाद घ्यावा आणि ह्या उन्हाळ्यामध्ये हे एक काम नक्की चालू करा सगळ्यांनी नित्य नियमाने.